हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. गुळातील गोडवा ओठावर येऊ द्या, मनातील कडवटपणा बाहेर जाऊ द्या. या संक्रांतीला आमचे तिळगुळ खाताना आपल्या मनात आमची आठवण सदैव राहू द्या. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास मकर संक्रांत या सणासंबंधी महत्त्वाची माहिती, पूजाविधी सांगणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1947 विश्वावसु नाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू पौष मास कृष्ण पक्ष यामध्ये दशमी, एकादशी आणि द्वादशी या तीन तिथीवर हा सण साजरा होत आहे. मंगळवारी दशमी, बुधवारी एकादशी आणि गुरुवारी द्वादशी. दिनांक 13, 14 आणि 15 जानेवारी अनुक्रमे 2026. मित्रांनो, मंगळवार दिनांक 13 जानेवारी 2026 रोजी भोगी आहे. माझ्या सवाष्ण माता भगिनींनी या दिवशी संपूर्ण डोक्यावरून स्नान करावे. सकाळी आपली नित्य देवपूजा करावी. यानंतर स्वयंपाकात मिश्र भाजी करावी. यात पावटा, वाटाणा, वांगी, गाजर, बोरे, बटाटा, हरभरा, वालपापडी, घेवडा, टमाटे, चवळी, कांदा, लसूण, गरम मसाला, मीठ असावे. बाजरीची भाकरी पांढरे तीळ घालून करावी. लसूण व कांद्याची पात, कोळी, कोथमीर, शेंगदाणे कूट, तेल, जिरे, हळद एकत्र केलेली चटणी, कारळाची चटणी इत्यादी असावे. सर्व देवतांना विधिवत या मिश्र भाजीचा नैवेद्य दाखवावा. देवपूजेनंतर एखाद्या पुत्रिक सवाष्ण स्त्रीला मानाने आपल्या घरी बोलवावे. तिचा योग्य तो मान सन्मान करावा. नसता कोरडा शिधा तरी द्यावा. त्यानंतर घरातील सर्वांनी या मिश्र भाजी भाकरीचा आस्वाद घ्यावा. मित्रांनो, आता दुसरा दिवस जो आहे भोगीच्या नंतरचा, बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी मुख्य संक्रांत आहे. मित्रांनो, या दिवशी भलेही सूर्यदेव मकर राशीत प्रवेश दुपारनंतर करणार आहे, तरी देखील आपण सूर्योदया आधी आणि नंतरचा जो कर्मकांडपणा आहे तो आपल्याला करायचा मित्रांनो.
सूर्योदयापूर्वी शुचिर्भूत होऊन सोवळे परिधान करून दक्षिण भागात आसनस्थ व्हा. प्रथम पितृस्तुती पठन करा. यानंतर बाह्यशांती सूक्त, पितृसूक्त यांचे पठन व हवन करा. मित्रांनो, हे जर आपण नित्य नियमाने करत असाल तर विशेष नाही आपल्यासाठी. यानंतर सूर्योदयापूर्वी दक्षिण भागात आपल्या पितरांना उद्देशून पितृ गायत्री मंत्राने स्वच्छ ताज्या पाण्यात काळे तीळ टाकून अर्घ्य द्या. यावेळी आपल्याला पितृ गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. सूर्योदय होताच आपल्याला सूर्यदेवाची पूजा करायची आहे. आपण जर नियमित सूर्याला सूर्योदय गायत्री मंत्राने अर्घ्य देत असाल तर उत्तम, हे देखील आपल्याला विशेष नाही, पण अर्ध्य विधिवत दिला गेला असला पाहिजे. अन्यथा आज संक्रांतीनिमित्त सूर्यदेवाला त्याच्या 12 नावाने वा गायत्री मंत्राने वा सूर्य गायत्री मंत्राने अर्घ्य द्या. मित्रांनो, सूर्य गायत्री मंत्र असा आहे. ओम भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात. आणि या सूर्यदेवाची 12 नावे अशी आहेत. ओम मित्राय नमः, ओम रवये नमः, ओम सूर्याय नमः, ओम भानवे नमः, ओम खगाय नमः, ओम पूष्णे नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम मरीचिये नमः, ओम आदित्याय नमः, ओम सवित्रे नमः, ओम अर्काय नमः, ओम भास्कराय नमः, ओम सूर्यदेवाय नमो नमः. आणि मूळचा गायत्री मंत्र आपल्याला माहीत आहे मित्रांनो. ओम भू ओम भुवा ओम स्वाहा ओम महा ओम जना ओम तपा ओम सत्यम ओम भूपुर स्वाहा हे प्रथम एकदाच म्हणायचे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. हे 5 मिनिटं आपल्याला हा मंत्र जप करायचा आहे. आणि शेवटी ओम आपद ज्योतिरसुम ब्रह्म भूभुर्व स्वरम तीर्थांमध्ये तर अनामिका आणि मधले बोट बुडवायचे आणि दोन्ही डोळ्यांना आपल्याला ते लावायचे आहेत मित्रांनो. आणि अर्ध पाणी तांब्यातील सूर्यदेवाच्या दिशेने आपल्याला टाकायचे आहे खाली आणि अर्धे तीर्थ म्हणून आपण प्राशन करायचे. मित्रांनो, पितृकर्म करणे, पितृतर्पण म्हणजे आपल्या मृत पूर्वजांना पाणी पाजणे, असे पितृतर्पण आपण करू शकता. तर्पण विधी आपणास माहीत असेल तर आपण पितृतर्पण पुरोहिताशिवाय करावा, अन्यथा पंडितामार्फत विधिवत पितृजल तर्पण करावे. भलेही दक्षिणा आपल्याला द्यावी लागली तरी हरकत नाही मित्रांनो, कारण आजचा हा वर्षातील महत्त्वाचा पितरांसंबंधीचा सण मानला जातो मित्रांनो.
गंगा स्नान आपणास शक्य असता अवश्य करा, पण दुपारी 3 वाजेनंतर, अन्यथा आपणास वेळ असता घरच्या घरी गंगा स्नान करा. स्नानाच्या पाण्यात गंगाजल, पंचगव्य व तीळ टाका. पूर्वेकडे तोंड करून गंगा कवच म्हणत स्नान करा. स्नानानंतर टॉवेलने अंग कोरडे करत दक्षिणेकडे तोंड करून महामृत्युंजय मंत्र किमान 10 वेळा म्हणा. हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो आहे. हे दक्षिण दिशेच्या यमदेवता तुला नमस्कार करतो आहे. आणि स्नानगृहाच्या बाहेर यायचंय. हे कर्म जरी आपण नियमित नित्यनियमाने रोजच करत असाल तर हे देखील आपल्याला विशेष नाही मित्रांनो. यानंतर धूत वस्त्र वा सोवळे नेसा. घराच्या दक्षिण भागात येऊन पितृस्तुती म्हणा. हे देखील आपल्याला विशेष नाही जर आपण नित्यनियमाने रोज पितृस्तुती म्हणत असाल तर. आता देवघरात येऊन आसनावर बसा. देवधारी गुरुमंत्राचा जप जेवढा होईल तेवढा माळेविना सूर्यास्तापर्यंत मानसिकरित्या आपल्याला करायचा आहे. अन्यथा जाहीर मंत्र असतात थोड्या मोठ्या आवाजात करा, जसे की श्री स्वामी समर्थ किंवा ओम श्री साईबाबाई नमः किंवा गजानन महाराजचा मंत्र असेल काही, ओम गण गणात होते, तर असे काही जाहीर मंत्र, रामकृष्ण हरे असे काही जाहीर मंत्र असतील तर ते आपण मोठ्या आवाजात म्हटले तरी चालतील मित्रांनो. आणि आपण अद्याप देहधारी गुरु केला नसेल व कोणताही जगद्गुरु आपल्या जवळ नसेल तर मग मात्र आपण आपल्या जन्मपत्रिकेनुसार आलेल्या इष्टदेवतेचा मंत्र जप करा. आणि हे देखील आपल्याला अजूनपर्यंत माहीत नसेल तर श्री गणेश व आपल्या कुळदेवतांचा, अर्थात कुळदेवी आणि कुळदेव या दोघांचाही मंत्र जप आपल्याला माळेविना, दत्तगुरूंचा देखील आपल्याला मंत्र जप माळेविना करायचा आहे मित्रांनो. जेवढा जमेल सूर्यास्तापर्यंत तेवढा करायचा आहे. देवघरात आपण रोज कलश स्थापना करत असाल तर उत्तम, अन्यथा देवघराच्या बाजूला स्वतंत्र चौरंगावर कलश स्थापना करा. कलशासमोर 5 सुगट म्हणजे अगदी छोटे मातीचे गाडगे स्थापन करा. त्यात वेगवेगळे 5 नवधान्य भरा, त्यांचे विधिवत पूजन करावे. सुगटासमोर 5 तांबूल ठेवा. तिळगुळ पोळीसह ताज्या सात्विक अन्नाचा नैवेद्य दाखवा मित्रांनो. सूर्यास्ताच्या आत ब्राह्मण देवतेला आपल्या घरी विधिवत संकल्प सोडून आपल्या पितरांच्या नावे यथाशक्ती दान धर्म करा. यात आपण लाल रंगाचे वस्त्र, 5 किलो गहू, 1 किलो देशी गूळ, 1 किलो मसूर डाळ, तांब्याचे एखादे भांडे, सोन्याची तार, सुपारी 25 नग, श्रीफळ, गाय, तूप पावशेर, साखर फुटाणे पावभर, कांबळे, लाल रंगाची फुले वा हार व दक्षिणा अन्नदान म्हणून तीळ मिश्रित खिचडी द्या मित्रांनो. गाय, घोडा, भूमी आपल्या ऐपतीनुसार विधिवत दान आपण करू शकता. हे महागडे दान आहे. आपणास शक्य असता गरजवंत वा गोरगरिबास आपण वरील वस्तू यथाशक्ती या संक्रांती पर्व काळात फळाची अपेक्षा न करता दान करू शकता मित्रांनो.
माझ्या माता भगिनी या संक्रांती पर्व काळात संबंधित सर्व सवाष्ण बायकांना हळदी कुंकू व तिळगुळ देण्या घेण्यासाठी एकत्र बोलवू शकता. यांना संक्रांतीच्या सौभाग्याचे वाण, ओटीचे सामान, सौंदर्य प्रसाधने भेटवस्तू म्हणून देऊ शकता. अन्न, वस्त्र व दक्षिणा रूपात काही द्या मित्रांनो. आपण पुरुष मंडळी देखील आपल्या संबंधित व्यक्तींना संक्रांती पर्व काळात तिळगुळ देवाणघेवाण करू शकता मित्रांनो. मित्रांनो, आपल्या घरी 1 ते 5 वर्षाच्या आतील लहान मूल असेल तर त्याचे बोर नाणं विधिवत करावे. खरे तर वर्षाचे मुलाला सांगितले तरी देखील आपण हौस म्हणून 5 वर्षापर्यंत कर्मकांड करू शकता. संबंधित सर्व लहान मुले व सवाष्ण यांना आमंत्रित करावे, त्यांचा योग्य तो मान सन्मान देखील करावा मित्रांनो. नुसतेच बोलावून बोरनाणं करू नये. आपल्या मुलीचे लग्न होऊन अजून वर्ष झाले नसेल तर मुलगी व जावयाला आपल्या घरी बोलावून यथाशक्ती त्यांचा मान सन्मान करावा मित्रांनो. आणि यावरही आपण वर्ष होऊन गेले तरी आपल्या इच्छेला या नियमाचे बंधन राहणार नाही, आपण त्यांना बोलवू शकता मित्रांनो. मित्रांनो, आपणास पतंग उडवण्याची हौस असेल तर या संक्रांतीच्या मुहूर्तावर आपण सूर्यास्ताच्या आत सावधानतेने पतंग मोकळ्या मैदानात वा इमारतीच्या मोठ्या टेरेसवर आरामात उडवू शकता. मित्रांनो, या संक्रांतीच्या मुहूर्तावर तिळाचा वापर 6 प्रकारे करावा असे आपल्या धर्मशास्त्रात सांगितले आहे. तिळाचे उटणे करून वापरा, स्नानाच्या पाण्यात तिळाचे चूर्ण टाका, कोणतेही लहान मोठे हवन करा, हविद्रव्य म्हणून गायतूप व तिळाचा वापर करा, मंत्र जप, कुठलाही मंत्र घ्या, गणेशाचा मंत्र घ्या, कुळदेवी कुळदेवतेचा मंत्र घ्या, इष्टदेवतेचा घ्या, गुरुमंत्राचा घ्या, कुठेही आपण किंवा एखादे स्तोत्र वगैरे आपणही ते हवन करू शकता. यानंतर चौथा उपाय जो आहे तो तीळ भक्षण करायचे आहे, तीळ विधिवत दान करायचे आहे मित्रांनो. आणि यानंतर शेवटचा उपाय, कच्चे दूध मिश्रित स्वच्छ पाण्यात काळे तीळ टाकून आपल्या पितरांना जलांजली आपण देऊ शकता मित्रांनो, पाणी पाजणे जसे वर सांगितले त्याप्रमाणे. मित्रांनो, आता गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी किंक्रांत असणार आहे. हा तिसरा दिवस आहे भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी करिदिन अर्थात किंक्रांत असते. हा अशुभ दिवस गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी आहे. या दिवशी कोणत्याही नवीन कार्याला सुरुवात करता येत नाही, करू नये. कोणत्याही प्रकारचे शुभ वा मंगल कार्य करता येत नाही, करू नये. तिळगुळ देणे घेणे देखील या दिवशी करता येत नाही, करू नये मित्रांनो. कारण या दिवशी संक्रांती देवीने किंकरासूर नावाच्या निर्दयी राक्षसाचा वध केला होता, प्रजेला याच्या दहशतीपासून मुक्त केले होते. म्हणून आपल्या नित्याच्या देवपूजात या संक्रांती देवीचे पंचोपचार पूजन अवश्य करावे. या देवीचा व या वर्षीचा रंगीत फोटो आपणास मिळत असेल तर उत्तम, अन्यथा दाते पंचांगात 76 पानावर या देवीचा फोटो दिला आहे, त्याचे पूजन आपण करू शकता. नैवेद्य म्हणून या संक्रांती देवीला बेसनाचे धिरडे व शेंगदाण्याची चटणी आपण करावी मित्रांनो.
मित्रांनो, शेवटी घरातील सर्व सदस्यांनी मिळून या विशेष भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे. अशा प्रकारे संक्रांतीचा उत्सव 3 दिवस विधिवत साजरा करावा आणि आपल्या नावे पुण्य जमा करावे, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. मित्रांनो, धन्यवाद. मित्रांनो, या संक्रांती निमित्ताचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवार शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.